हाय सगळ्यांना. पहिलं तर सगळ्या भावांना माझ्याकडून रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही काय मी पण आत्ताच आली राख्या बांधून. गावाला नव्हते गेले राख्या बांधाय, इथं बुपुडीमध्ये गेले होते. आता बुपुडीमध्ये कुणाला गेले होते राख्या बांधाय? तर माझ्या मावशीच्या पोरांना. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी त्यांना राख्या बांधून मी आली या. पण वाईट एका गोष्टीचं वाटतंय मला की माझं लग्न झाल्यापासून माझ्या मी सख्ख्या भावांना एकाही राखी पौर्णिमाला राख्या बांधल्या नाहीत आणि मी एकटीच बहिणी, तरी देखील माझ्याच्यानी त्यांना राख्या बांधणं व्हायना. आणि असं पण नाही ना, गाव लय लांब आहे आमचं, 1-2 तासामध्ये मी घरी पोचते माझ्या माहेरामध्ये, तरी पण माझ्याच्यानी माझ्या भावांना राख्या बांधणं व्हायना. ह्या गोष्टीचं मनाला कुठंतरी वाईट वाटतंय बरं का. पण होतंय असं की काय नाही काय आडी अडचणच येत राहते बरं का दरवर्षी. तसंच ह्याही वर्षी मी जाणार होते बरं का, पण झालं असं एक म्हणजे एक अडचणच आली एक मधीच. आता अडचण काय आली ते पण तुम्हाला मी व्हिडिओद्वारे म्हणजे आता सांगणारच आहे. त्याच्या पहिलं मी तुम्हाला हे सांगते की माझी आई आली होती काल. आता आई आली तर कुठं आलती? मावशीकडं आलती. आता मावशीकडं कशाला आलती? तर आईची आई म्हणजे माझी आजी, ती माझ्या मावशीकडं आहे आणि तिला आम्ही बाय म्हणतो. म्हणजे आजीला आमच्या, माझी आजी आहे ना, तिला आम्ही बाय म्हणतो. तर आमची बाय जरा आजारी आहे. आजारी म्हणजे वयाच्या मानाने आता वय पण झालेलं आहे, वयाच्या मानाने म्हाताऱ्या माणसाचं काय नाही काय दुखतच असतंय ना. तर ती जरा थोडी आजारी पडली होती, म्हणून माझी आई तिच्या आईला बघायला आली होती बुपुडीमध्ये, म्हणजे माझ्या मावशीच्या घरी. मग बुपुडीनं मी तर राहते हे जवळच आहे. मग मला फोन केल्यावरती मग आई म्हणली की मला ये इकडं, पोरांना पण घेऊन ये मला भेटायला. म्हणजे इकडं नाही, म्हणजे माझ्या घरी नाही येणार. आई म्हणली पोरांनाच घेऊन ये तिकडं भेटायला, मी तिथंच राहील मावशीच्या घरी. मग पण आपल्याला योग्य वाटतंय का आई आली एवढ्या जवळ आली आणि आपल्या घरी येणार नाही, मग किती वाईट वाटतंय त्या गोष्टीचं, नाही वे? वाईटच वाटतं ना. आपली आई आली आणि तशीच मावशीच्या घरून तशीच गेली की मग मनाला कुठंतरी वाईट वाटेलच ना. कुठल्याही लेक मातीला आपली आई एवढ्या जवळ येऊन परत गेली तशी तर वाईटच वाटणार. तसंच मला पण लई वाईट वाटलं. मी म्हणलं मी येते म्हणून, आणि येते म्हणलं आणि गेले तिथं. म्हणलं आता आजीला पण बघणं होईल आणि आईला सुद्धा घेऊन येऊ म्हणलं इकडं. मग मी काल गेले तिथं आणि आईला डायरेक्ट घेऊनच आले इकडं, म्हणजे माझ्या घरी. तर भावाचं पोरगं आलं आलं होतं, म्हणजे माझा बाचा पण आला होता आणि बारकं आहे आपलं ते शौर्य एवढं, शौर्य आर्य एवढं, तर ते पण आलं होतं. आणि मग राहिली बरं का. आणि मग राहिल्यावरती पण मी इथून गेले, म्हणजे लांबचा नाही बरं का, हा लांबचा नाही प्रवास, म्हणजे बुपुडी ती मी इथं राहते ना, हे लांबचा नाही, एक 10-15 मिनिटाच्या अंतरावरती. पण येताना तिकडून येताना आमचं असं झालं की हे म्हणजे दाजी तुमचं म्हटलं तर शौर्य आर्य आणि ते माझ्या भावाच्या पोराला घरी आणून सोडवलं आणि आम्हाला परतच्या वेळेस गाडीवरती घ्यायला आलं तिथं म्हणजे बुपुडीमध्ये. पण येताना एवढा पाऊस लागला, लय म्हणजे लय पाऊस लागला. मग आम्ही एक वखार होती तिथं वखारीमध्ये थांबलो. आता हे सगळं मी का सांगते एवढं पुढून, ते पण तुम्हाला व्हिडिओद्वारे पुढं कळेलच. मग थांबलो, मग आम्ही जवळजवळ 2-3 तास आम्ही तिथं उभं राहिलो होतो. मग आम्ही उभं राहिलो आणि उभं राहिल्यामुळं माझं पाय असलं सुजलं, लय म्हणजे लय भयंकर सुजलं पाय. मग त्या आईने बघितलं, नाही तर मी आज आईबरोबर जाणार होते बरं का गावाला, बाबांना राख्या बांधाय, पण असलं माझं पाय सुजलं. मग आई म्हणली की मग म्हणजे इथून पाठीमागं पण प्रवासाने प्रवास केला ना की मला असं होतं या, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, व्हिडिओद्वारे मी सांगितलेलं आहे की मला माझ्या अंगावरती सूज येते या, म्हणजे सूज येते या. आणि प्रवास हे झालं, जास्त उभं राहून काम झालं की मग पाहिलंही सुचते. मग काल तिथं वखारीमध्ये त्या पावसामुळे वखारीमध्ये आम्ही थांबलो, 2-3 तास आम्ही तिथं थांबलो, तर मग त्याच्यामुळे लय माझं पाय सुजलं. मग आईला कळालं की हिचं प्रवासाने आणि उभं राहण्याने पाय लय सुजतात. मग आई म्हणली की बाई तुझ्या ह्यानी बघ, यायचं असलं तर परत तू म्हणशील की मी निघाले आणि आई म्हणती नको येऊ म्हणून. मग भावाला सांगितलं, माझा जो भाव आहे ना तर त्याला सांगितलं, माया पाठचंच आहेत माझं दोन्ही पण भाऊ माया पाठचंच आहेत बरं का. मग त्या भावाला सांगितलं, मग माझा भाऊ म्हणला येऊ नकोस, काय आम्ही रुसणार नाही तुझ्यावरती, येऊ नको, तुला ज्या अर्थी तुला बरं वाटत नाही मग कशाला धावपळ, आज येणार परत उद्या परत पोरांची शाळा चालू आहे, परत उद्या तू इकडे येणार पुण्याला, मग त्यामुळं तुला दुखणं वाढल, राख्या होत्याल गडीच्या पण तुला दुखणं केवढं मोठं वाढल. म्हणून माझा भाऊ म्हणला की तिला बनाव, म्हणजे मलाच म्हणला की येऊ नकोस, म्हणला आम्हाला काही राग नाही. मग भावांना वाईट वाटतं. मग भाऊ पहिलं 2 दिवस म्हणत होतं की सगळ्यांच्या बहिणी येत्यात, म्हणजे आमच्या तिथं आहे ना सगळ्या जेवढ्या नांदा गेल्यात ना पुरी त्या रक्षाबंधन आणि जत्रेला न चुकता सगळ्या पुरी येतात. पण माया पण भावांना वाटतं ना की आपली पण बहीण यावी म्हणून, वाटतं का नाही, आहे का नाही. तर पण एक माया दुखण्यासाठी बरं का की भाऊ मला म्हणला की येऊ नको म्हणून, येऊ नको म्हणून, आणि आम्ही काय राग मानत नाही. मग मी काय केलं, आईजवळ राख्या पाठवून दिलं. मग आता काय करायचं, इलाज मग हे असं होतंय बरं का. आता मी एवढं सगळी स्टोरी तुम्हाला काय सांगितली, तर पायाच्या सूज कशामुळे वाढतीया, तर प्रवासाने जास्त वेळ उभं राहिलं की मग माझी सूज वाढतीया आणि तो त्रास मग परत आपल्यालाच, म्हणजे ती 7-8 दिवस सूज तर काय ओसरतच नाही ती अजिबात, मग 7-8 दिवस तशीच राहते आणि ठणक लागतो या. म्हणून मग सगळ्यांनीच म्हणजे आईने यांनी पण विचार केला, आईने पण त्यांना सांगितलं की तिला असं असं प्रॉब्लेम आहे, सगळ्यांनाच माहिती आहे मी आजारी आहे आणि मला म्हणजे मला त्रास होतोय पायांचा, हातापायांना सूज येते, त्रास होतोय. मग तसं राग माझा भाव आहेत ना अजिबात राग मानत नाहीत बरं का. तसं मस्त ही आहे ते चांगलं आहे, तसं राग राग मानायचं काय नाही. पण असं काय नाही काय हे कशामुळं प्रॉब्लेम येते ते बघाय बघा. असं काय नाही काय दरवर्षी प्रॉब्लेम, मी निघते जायला निघते गावाला, पण अशाच काय नाही काय अडी अडचणी येते. आता मी तर काय करणार त्याला मग सांगा. तर वाईट ह्या गोष्टीचंच वाटतंय की दरवर्षी एकुलती एकच मी बहीण असून त्या भावांना राखी बांधू शकत नाही. पण आता काय करणार इलाज. मग राख्या दिलेल्या आहेत, माझी चुलत बहीण आहे बारकी आहे छोटीशी, तर म्हणलं तिला तिला म्हणावं बांध म्हणून ते सगळ्या भावांना राख्या. आता काय करायचं, दोघं तिघं जण भाव आहेत, बाचा आहेत, त्यांना म्हटलं सगळ्यांनाच बांधा म्हणावं तिला राख्या. काय करायचं आता इलाज. तर ह्याच्यामुळं बरं का मी गावाला गेले नाही, बाकी काय नाही. एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते आता. पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.